परिवर्तन महिला संस्था संचलित सर्व ज्येष्ठ महिलांसाठी Dilasa Aajinche Ghar प्रकल्प दिलासा डे केअर. परिवर्तन महिला संस्था ही सन 2000 साली महिलांनी एकत्र येऊन महिलांच्या विकासासाठी काहीतरी काम करावं या उद्देशाने सुरू झालं. महिलांचा विकास म्हणजे घराचा विकास आणि समाजाचा विकास हे उद्दिष्ट त्यातून पूर्ण झालं. सुरुवातीला महाराष्ट्रातील विविध क्षेत्रात असणाऱ्या, विविध ठिकाणी राहणाऱ्या काही महिला एकत्र आल्या व त्या महिला आपापल्या कार्यक्षेत्रात उत्तुंग असं कार्य करतच होत्या. त्या सर्वांनी मिळून परिवर्तन महिला संस्था स्थापन केल्या. मग कालांतराने संस्थेच्या उद्दिष्टांना धरून विविध प्रोग्राम, विविध कार्यक्रम सुरू करण्यात आले. खऱ्या अर्थाने महिलांमध्ये जागृती आणि महिलांच्या सध्याच्या परिस्थितीमध्ये बदल हवा असेल तर पूर्ण समाजाची मानसिकता बदलणे हे खूप आवश्यक वाटले आणि त्या अनुषंगाने कार्यक्रमाचा रोख बदलला गेला. संस्थेमार्फत सध्या 3 महत्त्वाचे उपक्रम राबवले जातात. 1, अनाथ मुलींसाठी मुक्ता बालिका केंद्र. 2, सिनियर सिटीजन म्हणजे ज्येष्ठांसाठी दिलासा केंद्र आणि 3, गावातील सर्वांगीण विकासासाठी गाव विकास प्रकल्प. दिलासा आजींच्या घराला भेट देण्यासाठी डोंबिवली पूर्व MIDC निवासी क्षेत्रात मिलापनगर बस स्टॉपवर पोटोबा हे हॉटेल आहे. पोटोबाच्या गल्लीतून सरळ पुढे आल्यानंतर प्रदीप नावाची बिल्डिंग आहे. ह्या बिल्डिंगच्या मागेच दिलासाचं घर आहे. Dilasa Aajinche Ghar डोंबिवली येथे 2010 साली आजींचं घर सुरू झालं. आज त्यालाही 13 वर्ष पूर्ण झाली आहे. आतापर्यंत साधारण 350 आजींनी या सोयीचा लाभ घेतला आहे. काही आजी थोडे दिवसांसाठी येतात, तर काही इथल्या प्रेमापोटी येतात, तर काही जणी कायम वास्तव्यासाठी येते. सध्याची आमची जागा मोठी, प्रशस्त, मोकळी आणि हवेशीर आहे. तर जाऊया आमच्या दिलासा आजींच्या घराला भेट द्यायला.
नमस्कार. हे आमच्या आजींचं घर दिलासा, जिथे या ज्येष्ठांना म्हणजे आजींना दिलासा म्हणजेच आधार मिळतो हो. हे स्वतःचं घर आहे असा त्यांचा विश्वास असतो. जसे नवजात बालकाला पाळण्यात ठेवले की सुरक्षित वाटते ना, अगदी तसंच या दिलासात म्हणजे आजींच्या घरामध्ये आमच्या आजींना सुरक्षित वाटतं. घर कसं असावं हो? ज्या घरामध्ये मायेची पांघरूण देणारं एक कुटुंब असावं, तिथे सुरक्षितता, आपुलकी हाच स्थायीभाव असणारं एक वेगळ्या प्रकारचं वातावरण असावं. चिंता इथे नसते ना, म्हणून तर आम्ही गुण्यागोविंदानी राहतो ना. इथे आनंदी समाधानी असं आमचं जीवन आहे आणि म्हणून आम्ही परमेश्वराची आभारी आहोत या दिलासा वास्तूसाठी. तर चला भेट देऊया आमच्या या आजींच्या घराला. हे ऑफिस म्हणजे कार्यालय. इथे सीमाताई घैसास आणि गीताताई गंधे ह्या दोघीजणी ह्या दिलासा घराच्या संचालिका आहेत आणि वैशाली कदम ही 9 ते 6 वाजेपर्यंत पूर्ण ऑफिसचं काम पाहत असते. आता प्रथम या ऑफिसमध्ये श्री स्वामी समर्थ जे आमच्या पाठीशी सदैव आहेत त्यांना आम्ही दंडवत घालतो. ज्योतिताई पाटकर, त्यांचं स्मित हास्य, प्रेमळ नजर, त्यांचे आशीर्वाद कायम आमच्या बरोबर आहेत. आता आमचं दिलासाच्या घराची आपण सैर करूया. हा आमचा आहे हॉल. अगदी अगदी ऐसपैस जागा आहे हा. इथे 6 कॉट्स आहेत. आमच्या आजींचं वास्तव्य इथेच असतं. भिंतीवर मोठा टीव्ही, 4 मोठ्या खिडक्या, 4 सिलिंग फॅन्स आणि भिंतीवर अनेक सुंदर फ्रेम्स. तसंच आमच्या आजींसाठी 2 कपाटं आहेत. त्यांच्यामध्ये प्रत्येक आजीसाठी एक खण उपलब्ध आहे. इथेच एक डायनिंग टेबल आहे. आजींना या टेबलवर आम्ही नाश्ता व जेवण देतो.
हा आमच्या आजींच्या घरातला देव्हारा. इथे रोज संध्याकाळी शुभंकरोती आणि आजींचं स्तोत्र चालू असतं. हे आमचं स्वयंपाकघर बघा, किती स्वच्छ आणि नीटनेटकं आहे ना. इथे फ्रीज आहे, मायक्रोवेव्ह आहे, सर्व सुविधा या स्वयंपाकघरामध्ये आहे. धान्य ठेवायला कोठ्या आहेत आणि सगळ्यात आमची अनु दोन्ही वेळचं सुग्रास जेवण बनवते. आजींना हवा असेल तसा स्वयंपाकाचा स्वाद त्याच्यात असतोच. तर आमच्याकडे सकाळी 7 वाजता चहा, 9 वाजता नाश्ता, 12 ते 1च्या दरम्यान दुपारचं जेवण आणि दुपारचा चहा आणि त्याच्याबरोबर सुका खाऊ आणि रात्री 8 वाजता जेवण दिलं जातं. तर आता आपण जाऊया आमच्या या घराच्या दुसऱ्या 2 दालनात. त्यातील हे एक पहिलं दालन. इथे आमची आठवले आजी बसलेली आहे. सदा हसरी मूर्ती ही, आनंद यात्रीच म्हणू शकतो की आपण हिला. आता सुद्धा बघा तिच्या चेहऱ्यावर कसं हास्य आहे, ते पण मिश्किल हास्य. हा, आमच्या भिंतीवर देवाची फ्रेम, घड्याळ, 2 कपाटं, प्रशस्त खिडकी, त्यातून हवा उजेड चांगला येतो, भिंतीवर टीव्ही, अशी ही रूम सगळ्या सुखसोयींनी उपलब्ध आहे. तर आता ह्या रूमला लागून असलेलं आपण टॉयलेट आणि बाथरूम. तर आता रात्रीचे 8 वाजलेले आहेत आणि आमच्या दोन्ही आज्या जेवायला बसल्या आहेत. या आमच्या प्रेमाताई ह्या आजींना आता जेवायला वाढतायत. ही आमची सपकाळ आजी, हिला ना तिखट जेवण जास्त आवडत नाही हा. सारखी म्हणत असते जरा जेवणामध्ये गूळ टाका, आणि गूळ तर टाकतोच आम्ही. आणि ही सुजाता आजी, कसं वाटतं आजी जेवण, छान आहे ना?
छान.
हा, तर असं सुग्रास जेवण आमच्या आजींना आम्ही रोज देत असतो. अगदी पोटभर जेवतात आणि मस्त ढेकर देऊन छान पलंगावर जाऊन निसतात.
आमच्या इथे वेळच्या वेळेवर मेडिसिन्स पण आजींना दिले जातात. त्यासाठी आमची स्मिताताई सदैव तत्पर असते. तसंच आजींना इन्शुलिन देण्याचं कामही स्मिताताई चांगल्या प्रकारे करतात. तर अशी मेडिकल फॅसिलिटी आमच्याकडे अवेलेबल आहेच.
नमस्कार.
नमस्कार. नमस्कार. दिलासामध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे.
बसा.
धन्यवाद, धन्यवाद. तुम्ही आलात कुठून?
मुंबईहून.
ओ, एवढ्या लांबून आलाय?
हो.
ओ, तुम्हाला माहिती, पब्लिसिटी आपली खूप झाली आहे तशी, नो प्रॉब्लेम.
हो हो, त्यासाठीच माहितीसाठीच आलोय.
हां.
दिलासा आजीच्या केंद्राच्या माहितीसाठी आलोय.
आणि हे आपलं कसं घर आहे आजींचं, म्हणजे असं त्याला वृद्धाश्रमाचा फील नाही येत अजिबात.
हो, आजींचं घर आहे. बरोबर.
वैशाली, पाणी आण ग.
आमच्या आजींना भेटायला येणारे पाहुणे किंवा आमचे हितचिंतक जर तुम्ही आला आहात तर प्रथम आम्ही पाणी व चहा तुम्हाला देऊन तुमची संपूर्ण माहिती घेतली जाते. त्यानंतर तुम्हाला आमच्या दिलासाची पण संपूर्ण माहिती दिली जाते. तर आता आमच्या दिलासाच्या आजूबाजूला जी मोकळी जागा आहे ती बघूया. ही आमची एक केअरटेकर मुलगी आहे जिचं नाव नेहा आहे. ती रोज झाडाला पाणी घालते बरं का. ह्या आजींना भेटायला त्यांचे नातेवाईक आलेले आहेत. आमच्याकडे व्हीलचेअरची पण सोय आहे. जे आजींना चालता येत नाही त्यांना आम्ही रोज संध्याकाळी व्हीलचेअरवर बसवून ह्या कॅम्पसमध्ये फिरवतो. आता आपण जाऊया आमच्या थोड्याशा अजून बंगल्याच्या मागच्या बाजूला, जिथे अगदी सगळ्या जणींना संध्याकाळी मस्त गप्पा मारत बसायला इतकी मोठी जागा आहे. अहो, तुम्हाला बाहेर गार्डनमध्ये जायची गरजच नाही आहे. काही आमच्या आज्या झोपाळ्यावर बसलेल्या आहेत. त्यातली एका आजीला तर गाणं म्हणायला फार आवडतं. ऐका तर आता हिचं गाणं.
मी पंढरीची वारी आजकाल जाते, त्या बद्दल मी एक जनाबाईचं भजन म्हणते. ओव्या गाऊन स्वरात दासी जनीच्या घरात, ओव्या गाऊन स्वरात दासी जनीच्या घरात, दलदळिले सख्या श्रीहरी आळ चोरीच्या माझ्यावरी. ओव्या गाऊन स्वरात दासी जनीच्या घरात. असा का रे पांडुरंगा केलास कावा, अलंकार विसरुनी गेलास देवा. असा का रे पांडुरंगा केलास कावा, अलंकार विसरुनी गेलास देवा. वाकलेली तू अंगावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. ओव्या गाऊन स्वरात दासी जनीच्या घरात.
पाहिलं किती छान अभंग म्हणाला ना आमच्या आजी. आणि ही आमची वैष्णवी, ती मात्र रोज आजींबरोबर त्यांना मागे झोपाळा द्यायला द्यायला उभीच असते. हा, आता आमची ना एक अजून एक आजी आहे, गद्रे आजी. इतकं छान गाणं म्हणते. आजी
गाणं.
कोणता अभंग म्हणणार म्हणा?
देवा देवा देवा, क्षणभर उघड नयन देवा, क्षणभर उघड नयन देवा, करावयास्तव मंगल पूजा, करावयास्तव मंगल पूजा, देहदीप मी जाळीन माझा, देहदीप मी जाळीन माझा, भावभक्तीचा हा नजराणा, भावभक्तीचा हा नजराणा, स्वीकारून घ्यावा देवा देवा, क्षणभर उघड नयन देवा. धूप जाळीते मी श्वासाचा, सुगंध पसरिला मंगलतेचा. धूप जाळीते मी श्वासाचा, सुगंध पसरिला मंगलतेचा. कोमल पद हृदयावर ठेवित, प्रभु माझा यावा देवा, देवा, क्षणभर उघड नयन देवा.
माझे नाव मनोरमा वाघमारे. मी बऱ्याच दिवसापासून परिवर्तन महिला संस्थेमध्ये राहत आहे आणि दिलासा आजीचं घर म्हणून आहे. पण खरोखर परिवर्तन नावाप्रमाणेच इथे माझ्यात भरपूर परिवर्तन झालं आणि आजीचं घर म्हणजे एकदम खरोखर आजींचंच घर वाटते. मी जेव्हापासून इथे आले त्यापासून सर्व काही अगदी सर्व काही व्यवस्था इथल्या मुली करतायत, संचालिका करतायत. वेळच्या वेळी आम्हाला नाश्ता, जेवण सगळं काही व्यवस्थित मिळतं आणि आमच्याकडे बरोबर लक्ष पण दिलं जातं. खरं म्हटलं म्हणजे जे यातून मी एकदा दोनदा घरी गेले, पण घरी गेल्यानंतर पण मला सारखं वाटत होतं की आपण तिथे जास्त राहू नये, पहिल्यांदा आपल्या आजी आपल्या घरी जावं असं. मला हे घर आता मला आपलं घर वाटतंय. मला माझ्या नातलगांकडे, माझ्या कोणाकडे मला आता जावंसं वाटत नाही आहे. खरं म्हटले म्हणजे इथे इतकं काही आजींकडे लक्ष दिलं जातं की अगदी खरोखर. आणि माझा स्वतःचा अनुभव सांगते की एकदा असं काही मला एक ब्लड प्रेशरचं वाढलं आणि अटॅक आला की पूर्ण हातापायाचा थरकाप सुरू झाला आणि मला ताबडतोब इथले मला नेऊन डॉक्टरांकडे नेलं, ॲडमिट केलं आणि मला बरं वाटलं. दुसरं म्हणजे त्याच्यानंतर इथे म्हणजे पुष्कळ करमणुकीची पण साधनं भरपूर आहेत की आजी लोकं ऑनलाईन मध्ये गाऊ शकतात, सर्व तऱ्हेची गाणी गाऊ शकतात. आणि इथे दुसरं असं की एक हे व्यायाम की आजींकडनं फिजिओथेरपिस्टकडनं व्यायाम पण केला जातो. त्यामुळे सर्वतोपरी इथे सगळं काही मिळतं. एक तऱ्हेचा व्यायाम, गाणी आणि जेवणखाण आणि औषधाची व्यवस्था, डॉक्टर सर्वतोपरी इथे लक्ष दिलं जातं. इथल्या ज्या संचालिका आहेत त्या वेळोवेळी येऊन अगत्याने आमची चौकशी करतात आणि आम्हाला काय हवं नवं ते देतात. इथे मुली देखील आहेत, त्या देखील आम्हाला सर्वतोपरी आमची व्यवस्था करतात, आमच्याकडे लक्ष देतात. जेवण देणं, सगळं काही त्या बघतात, सर्वतोपरी आमची देखभाल करतात. त्याचप्रमाणे इथे प्रिया, प्रेमा, स्मिता आणि वैशाली अशा या सुपरवायझर आहेत. त्या.
आज मी दिलासामध्ये कशी राहायला आले याचं तुम्हाला वृत्तांत सांगणार आहे. माझ्या भाच्यानी अगोदर चौकशी करून गेला होता की इथे काय काय आहे, काय काय नसतं, असं सर्व एकंदर. त्यांचं रुटीन साबण काय असतं हे माझा भाचा विचारून घेऊनच तो घरी आला आणि त्यांनी मला सांगितलं. आणि मग आम्ही दिलासामध्ये मी राहायला यायचं ठरवलं. आले त्या दिवशीच
ज्योती पाटकर. ज्योती पाटकर.
ज्योती, हां, ज्योती पाटकर होत्या तिथे. आणि आम्ही थोडंसं आपलं बोललं इतर काहीतरी. नंतर त्या मला म्हणल्या, अहो तुम्हाला कुठेतरी पाहिल्यासारखं वाटतंय. तर म्हटलं पाहिलं असेल, मी 2-3 मंडळात जाते, महिला मंडळात, त्यामुळे तिथे कुठे पाहिलं असलं तर कोण जाणे, माहिती नाही. मग तुम्ही इथे कसं राहील? म्हटलं इथे येऊन जरा बघणार आहे मी कसं माझं जमतं आहे वगैरे असं. तर म्हटलं काही हरकत नाही, तुम्हाला किती दिवस राहायचं ते राहून बघा आणि मग ठरवा. तर मग मी राहायचं ठरवून घरनंच ठरवून आले होते की एक 15 दिवस राहून पाहायचं. आणि तिथे राहिल्यावर सुद्धा भाच्याला इतर आश्रम बघायला सांगायचं होतं, कारण मला ह्याचा आश्रमाचा अनुभवच नव्हता. तर मग मी राहायला आले इथे. आणि इथे राहायला आले आणि मला सगळं सकाळचं चहा, नाश्ता, ताजा नाश्ता, नुसतं नाही, ताजा नाश्ता, दुपारचं जेवण ताजं, नंतर दुपारचा चहा आणि हलका फुलका हे, आणि रात्रीसुद्धा ते जेवण असायचं ते सकाळी पोळी असायची, पण रात्री मात्र भाकरी असायची. आणि सकाळचं अन्न संध्याकाळी कधीच नाही, भाजी नाही, आमटी नाही, सगळं ताजं असायचं. हे मला इतकं आवडलं. आणि इतरही हॉलमध्ये एक 8 एक बायका होत्या. नंतर खोलीमध्ये 3 पुरुष होते, तेव्हा पुरुषसुद्धा घेत असत सुरुवातीला. तर असं मी राहायला लागले आणि दिलासाचीच होऊन गेले, कारण मला ते सगळंच आवडायला लागलं. हां, आणि नुसतं राहिले नाही तर मी आज 10 वर्ष राहते. आणि कुठे बाहेर गेले भाच्याकडे काही, तर माझ्या कधीही मनात असं येत नाही की मी आश्रमात चालले. मी नेहमी त्याला म्हणते मी घरी चालले आता. इतकं हे माझं दिलासा हे घर झालेलं आहे आणि इथे मला आनंद वाटतो. घरात काही व्याप नसतो, आणखीन काळजी नसते. आजारपण आलं तर इथे बघतात, काही डॉक्टर आणतात, सगळं व्यवस्थित करतात. मग आपल्याला कशाला काळजी करायची? अशी मी आनंदात जगते. ह्याच्या पुढे काय माझे आयुष्य येते का, मी 91 वर्षाची आहे, त्यामुळे ह्याच्या पुढे मी किती वर्ष जगणार आहे माहिती नाही, पण मी इथेच जगणार आहे आणि इथेच माझा शिवाब राहावा अशी माझी इच्छा आहे.
नमस्कार. आज आम्ही काही आजींची मुलाखत तर घेतलेलीच आहे, पण ही जी आजी आहे यांचं नाव गद्रे आजी. आजी, तुमचं नाव?
सुधा सुधीर गद्रे.
सुधीर,
सुधा सुधीर गद्रे.
सुधा सुधीर गद्रे. सुधा सुधीर गद्रे.
हं.
हां, तर ह्या आजींना मी मुलाखत घेण्याऐवजी त्यांनी मला असं सांगितलं की मी माझं मनोगत लिहिलं आहे, तर ते तुम्ही वाचून दाखवाल का? तर आजींना थोडासा वाचायचा त्रास, चष्मा लावून त्रास होतो, म्हणून त्यांनी मला ही विनंती केली आहे. म्हणून त्यांचं मनोगत मी वाचून दाखवते आणि त्यांच्या भावना तुम्ही समजून घ्याल अशी अपेक्षा करते. तर ऐका. वृद्धाश्रम. वृद्धाश्रम ही आता काळाची गरज आहे आणि ती आपणच निर्माण केली आहे. शहरात तसंच खेडेगावातही वृद्धाश्रम आहे. घरातील वयोवृद्ध माणसेही घरात अडचण वाटू लागली की त्यामुळे त्यांची सोय कुठे करायची तर वृद्धाश्रम असं ठरवतात. म्हणजे जसं नातवंड घरात असली तर त्यांची सोय पाळणाघरात केली जाते तशीच. पैसा हे हल्ली माध्यम झालं आहे. पैसा टाकला की सर्व सुख पायाशी लोळण घेतात. आयुष्यभर नोकरी करायची, मुलांना लहानाचं मोठं करायचं, त्यांचं कौतुक करायचं आणि तीच मोठी झाल्यावर आई बापांना वृद्धाश्रमात टाकतात. त्यांच्या भावनांची कदर ती करत नाही. निवृत्त झाल्यावर जरा कुठे सुटकेचा श्वास टाकीन म्हटल्यावर तेही नशिबात नाही. अरे, तुम्ही असं कसं विसरता की तुमचा पुढील मार्गही तसाच असणार आहे. वृद्धाश्रमात महिन्याची जी काही रक्कम असेल ती रक्कम दिली की आपलं कर्तव्य संपतं अशी त्यांची भावना असते. पण ही रक्कम ही वडिलांच्या पेन्शनमधनंच द्यायची असते बरं का. महिना 15 दिवसांनी एकदा भेटून प्रेम व्यक्त करायचं की काम संपलं. <clears throat> तर अशा ह्या वृद्धाश्रमामध्ये आम्हाला आमची मुलं नेऊन ठेवतात. मी या वृद्धाश्रमामध्ये आले त्यावेळी माझं सुख दुःख मी सगळं मागे ठेवूनच आले. मी इथे या चार भिंतींना माझं सुख दुःख सांगायचा प्रयत्न करते, मुकेपणाने अश्रू टाळते, एवढंच आत्ता सध्या माझ्या हाती आहे.
पण काही इलाज नसतो. ठीक आहे, आताचे दिवसही चांगले आहे असं मी म्हणेन, कारण मी ह्या वृद्धाश्रमात, वृद्धाश्रम कसं म्हणू, हे तर दिलासा आजीचं घरच आहे. इथे सगळ्या सुविधा आहेत. इथे दर आठवड्याला आम्हाला व्यायाम शिकवला जातो, त्यासाठी नवीन मॅडम येतात. दर सोमवार बुधवार आमच्याकडनं गाणी म्हणून घेतली जातात, त्यातून आमचं मनोरंजन होतं. तसंच अनेक <clears throat> पाहुणे इथे भेट देत असतात, देणगीदारही येत असतात, काही जण आम्हाला भोजनही देत असतात. कोणी काही कोणी काही आपल्या परीनं सतत मदत करत असतो. इथे येणाऱ्या वृद्धांची अगदी जातीने आपुलकीने चौकशी केली जाते, प्रेमानं बोललं जातं. एकंदरीत पाहता सगळं काही इथे छानच आहे. इथला सर्व स्टाफही फारच चांगला आहे, त्याबद्दल प्रश्नच नाही. या घरात सगळ्या सुखसुविधा मला मिळाल्या आहेत. या घरात आम्ही साऱ्या आज्या अगदी मैत्रिणीसारख्या राहतो. घराची उणीव इथे जाणवतच नाही. दिलासा देऊन मी कृतकृत्य झाले असं मला वाटतं.
नमस्कार. मला आज दिलासाने जो मौका दिला आहे की इथे मी बोलू इथल्या अनुभवाचं, त्यासाठी मी खूप खूप आभारी आहे दिलासांना. इथे खरंच माझ्या मावशी इथे आहेत, पण इतकं सुखाने, इतक्या प्रेमाने, इतक्या आनंदाने आहेत, काही विचारू नका. इथल्या मुली तर अगदी कौतुक करण्यासारख्याच आहेत. मावशी गालाला वगैरे हात लावून, अगदी खांद्यावर हात घालून आपल्या आईसारख्या समजतात. वेळेवर घास भरवतात, वेळेवर फिरायला नेतात, वेळेवर काय ग, का बोलत नाही आहेस तू आज, म्हणजे असं वाटतं की जसं हे आपलंच घर आहे. म्हणजे मला असं वाटलंच नाही की माझी मावशी इथे आहे तर माझ्याकडे नाही आहे, ती माझ्यासोबतच आहे. इतकं प्रेम आहे इथे. इथल्या madam, cherry of the cake Vandana madam, काही झालं मला मी फोन केला उचलणारच. काय झालं, काय हवे, काय नाही, काही मला कमी नाही वाटली इथे. सीमा मॅडम आहेत, घैसासी मॅडम आहेत, सगळे मस्त मस्त. आणि आजारी वाटलं, काही वाटलं, जरा ताप आला आज मावशीला, मी घेऊन गेले. घेऊन म्हणजे त्या घेऊन जाणार, त्या सोबत असणार, तिथे नेऊन औषध पाणी घेतलं का औषध हाताने, माझ्या डब्बा हातात औषध देणार, खाल्लं का सगळं बघणार. हे एवढं कोण करतं? आपल्या घरासारखं मिळालं मला, अजून काही नको हवं होतं, मला असंच हवं होतं जसं मला मिळालं. आणि त्या आज्या पण एकमेकांशी इतक्या मस्त राहतात, एकमेकांचा विचारपूस करतात, का बोलत नाही, चल आपण जरा बाहेर जाऊया, आज जरा लस्सी घेऊया, उन्हाळा आहे, प्रेमाने जातं, चार चौघी येतात, बरं वाटतं, फार बरं वाटतं. आभारी आहे मी या दिलासाची. Thank you very much.
मस्त.
वा, तिघी जणी आज्या मस्त बसल्यात, रंगल्यात. सगळ्यात जास्त पणती कलर करायला कोणत्या आजीला आवडते? मनोरमा आजी, तुम्ही लहानपणी कधी केले आहे काय?
हां, केले ना.
अरे वा. <laughs> आणि गोखले आजी तुम्ही?
मी पण केले,
आणि
नाही, शाळेत असताना चित्रकला होता, पण म्हणजे
रंगवलंय. हे खोटं बोलायचं इथे, मला नाही बोलायचं. हा.
अरे वा, कसा वेळ मस्त जातोय ना पण पणती कलर करण्यामध्ये.
आम्ही पण केले.
हम्म.
हा, आणि रांगोळी करायला आवडते की नाही?
हो, आवडते.
हा, रांगोळी काढायला आवडते.
खूप दिवाळीत आम्ही अंगणामध्ये रांगोळीच काढतो.
ओ हो. पण मग आता हे नवीन पणती कलर करायचं तंत्र आलेलं आहे, त्याच्याने ह्या सगळ्या मुलींचा पण खूप छान वेळ जातो, तुमचा वेळ जातोय, हो ना?
हम्म. हो, अर्थात.
मग आता तुम्ही किती पणत्या कलर करणार आहात? निदान कमी.
जास्त जास्तीत जास्त करायचा प्रयत्न करू.
Thank you so much. असंच छान काम करा. Thank you आजी.